मविआचे उमेदवार बजरंग सोनवणे यांना माजी मंत्री सुरेश नवले यांच्याकडून पाठिंबा दर्शवण्यात आलाय. महायुतीच्या उमेदवार Pankaja Munde च्या अडचणीत आता वाढ होण्याची शक्यता आहे.
शिवसैनिकांच्या मनातील ज्या भावना होत्या त्या मी व्यक्त केलेल्या आहेत. या पलीकडे मी काही केलेलं नाही. जी वस्तुस्थिती Maharashtra त घडलेली आहे, भारतीय जनता पार्टीनं शिवसेनेची वाट लावण्याचा प्रयत्न केलेला आहे, तो मी फक्त लोकांच्या समोर ठेवलेला आहे. भारतीय जनता गेली दोन महिने मी भारतीय जनता पार्टीने केलेला शिवसैनिकावरील अन्याय लोकांच्या समोर मांडलेला आहे. मग आता माझ्यासमोर पर्याय काय होतो? मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांची जी इच्छा, कार्यकर्त्यांची जी भावना ती सांभाळणं, त्यांच्या मताप्रमाणे योग्य निर्णय घेणं हेच अपेक्षित आहे आणि तो निर्णय मी घेतलेला आहे, त्यामुळे त्यामध्ये काय अप्रस्तुत नाही.